रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अहो महाराज, सकाळ सकाळ विना घेऊन गारठ्याचं चाललंय कुठं?
काय ना, आमच्या प्रिया महाराज ताव्यांचं कीर्तन आहे, तिकडे चाललोय साताऱ्याला.
होय, साताऱ्याला वय बाबा, लयच लांब लांब कीर्तन करतात तुमची पोरं बाबा. आणि हे काय कोणती पोरं आहेत एवढी सगळी?
अहो, या संस्थेतले पोरं आहेत, एकशे चौदा पोरं आहेत, एकशे चौदा. आणि रोज आज सकाळच्या साडे साडेपाच वाजता पोरं उठतात, आंघोळ आंघोळ करतात आणि पाटाला येऊन बसतात. आणि हे गणेश महाराज दिसतात ना, हे रोज आमचं पाठ घेतात, गीता गातात, परत प्रार्थना गातात, गुरुअष्टकम गातात, हनुमान चालीसा गातात.
वा वा वा, खूप भारी संस्था वाटते बरं का. आम्हाला तर असं वाटतंय आम्ही पण लहान पाहिजे होतं तुमच्या एक गोपाळ कृष्णाच्या संस्थेत पाहिजे होतं. किती गोड वाटतंय हो. अरे देव, हा कोणता देव? या देवाला काही लागलंय काय? कोण आहे?
आपल्याला कसं गार लागतं, आपण जर्किन बिर्किन घालतो, पण या विठ्ठलाला पण नको आहे असं का जर्किन घालायला. पूर्ण शरीराला गार लागते, त्यांना जर्किन घालायला नको होय.
अरे रामप्रभूंना पण का?
काय?
बापरे, तुम्ही तर बाबा विठ्ठलाचे ते प्रेमी भक्तच झाले. विठ्ठलाला पण थंडी वाजून द्यायनात. पहा किती गोड मुलं आहेत बाबा, स्वतःला जर्किंग घालते तसं विठ्ठलाला पण गार लागू नाही वाटते त्यांना. ही खरी भोळी भक्ती आहे. खरंच ही लहान लहान लेकरं किती छान प्रकारे एवढ्या थंडीमध्ये भगवंताची आराधना करतात. या मुलांच्या चेहऱ्यावरचं तेज म्हणजे एकदम भगवंताच्या प्रती असणारा अनन्य भावच आपल्या हृदयामध्ये दृढ करतोय. खरंच श्री महाराज, तुम्ही खरं भगवंताची कलियुगातली गोपाळ भक्ती करताय. काय मग आता साताऱ्याला चांगलं कीर्तन करा बरं का.
हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.